बघताच क्षणी नालासोपारा हादरलं. मुंबईला जाणाऱ्या लोकलची वाट पाहणाऱ्यांमध्ये सुरेश दुबे देखील उभे होते. प्लॅटफॉर्मवर काही मारेकरी रिव्हॉल्व्हर हातात घेऊन आले. नालासोपारा प्लॅटफॉर्मवरच सुरेश दुबे यांचा त्याच हल्लेखोरांनी रिव्हॉल्व्हरने गोळ्या झाडून हत्या केली. या हत्येतील गुन्हेगार होते जयेंद्र उर्फ भाई ठाकूर. ही 35 वर्षापूर्वीची घटना. Vasai-Virar भागात 1990च्या दशकात जमीन बळकावणे आणि बेकायदेशीर बांधकामांचे प्रमाण वाढले होते. युपीमधून मोठ्या संख्येने लोक आले. येथेच सुरेश दुबे आणि त्यांच्या 4 भावांनी आपले घर केले. भूखंड विकत घेणे, बांधकाम करणे हा सुरेश दुबे आणि त्यांच्या बंधूंचा व्यवसाय. यातील एक बंधू डॉक्टर आहे. एकाच इमारतीत हे सगळे भाऊ एकत्र राहायचे. सुरेश दुबे यांच्याकडे मोक्याचा एक भूखंड होता. भाई ठाकूरची नजर त्यावर पडली. भाईने सुरेशला विरारला बोलवलं. हा भूखंड मला हवाय असं दरडावलं. नकार देत सुरेश तिथून कसेबसे निघाले. मग धमक्यांचं सत्र सुरू झालं. पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल करण्यास नकार दिला. धोका लक्षात घेऊन मग कुटुंबियांनी सुरेश यांना घरावर जाण्यास मज्जाव केला. ते अनेक दिवस घरात बसून कंटाळलेले सुरेश त्यांच्यासोबत पार्ल्याला निघाले. नालासोपारा स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर ट्रेनची वाट पाहत असताना तिथे शस्त्र घेऊन काही मारेकरी आले. धडाधड गोळीबार झाला. प्लॅटफॉर्मवर अफरातफरी माजली. जणू काही गँग ऑफ वासेपूरची घटना डोळ्यांसमोर आली. घटनेची दहशत पोलिसांवरही होती. रेल्वे पोलीस दुबे कुटुंबियांच्या घरी जाऊन तक्रार दाखल होईल, पण यात भाई ठाकूर यांचं नाव घेऊ नका असं सांगू लागले. मग गुन्हा दाखल व्हावा यासाठी दुबेंची पायपीट सुरू झाली. सेशन कोर्टात दाद मागितली, पण या हत्येचा एकही साक्षीदार पुढे आला नाही. ती रिव्हॉल्व्हरही बदलण्यात आली. पुरावा नष्ट करण्यात आला. यानंतर ठाणे जिल्ह्यात सुधाकर सुराडकर DGIG म्हणून रुजू झाले. त्यांना हे प्रकरण कळालं. त्यांच्यामुळे गुन्हा दाखल झाला. भाई ठाकूर सहित अन्य गुन्हेगार टाडा अंतर्गत जेलमध्ये गेले. त्यांना सजा झाली. भाई सध्या पेरोलवर आहेत. वसई आणि नालासोपारा हे मतदारसंघ ठाकूर कुटुंबियांचे राजकीय गड समजले जातात. अनेक वर्षांपासून Hitendra Thakur आणि त्यांचा मुलगा Kshitij ठाकूर हे त्याच मतदारसंघातून निवडून येत होते. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने ठाकूरांना एवढा मोठा धक्का दिला की त्यांचा बालेकिल्ला पूर्णपणे नष्ट केलाय. यंदाच्या वसईच्या आमदार Sneha Dube यांची जोरदार चर्चा सर्वत्र सुरू आहे. भाई ठाकूरांचा भाऊ आणि विद्यमान आमदार Hitendra Thakur यांना थेट भिडणाऱ्या या मर्दानीने आपल्या सासऱ्याच्या खुनाचा वचपा कसा घेतला हा आता वसई विरारमध्ये चर्चेचा विषय ठरला आहे.
Sneha Dube या दिवंगत सुरेश दुबे यांच्या मुलाची पत्नी म्हणजेच सून आहे. जमिनीच्या वादातून सुरेश दुबे यांनी 1989 साली नालासोपारा रेल्वे स्थानकावर हत्या करण्यात आली होती. तेव्हापासून दुबे कुटुंबीय हे ठाकूरांविरोधात न्यायालयीन लढाई लढत होते. असं असताना दुसरीकडे त्यांनी आपली राजकीय लढाई देखील सुरू केली, ज्यामध्ये यंदा Sneha Dube यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. यावेळी Sneha Dube फक्त लढल्याच नाही, तर त्यांनी बलाढ्य समजल्या जाणाऱ्या हितेंद्र ठाकूरांचा दणदणीत पराभवही केला. हा पराभव म्हणजे ठाकूरांच्या आजवरच्या वर्चस्वाला धक्का समजला जात आहे. एकीकडे वसईमधून हितेंद्र ठाकूरांचा पराभव झाला, तर दुसरीकडे नालासोपारा मतदारसंघात त्यांचे पुत्र Kshitij ठाकूरांचाही मोठ्या मताधिक्याने पराभव झाला. भाजपच्या राजन नाईक यांनी हा पराभव केला आहे. एकाच वेळी पितापुत्राचा पराभव हा ठाकूर कुटुंबियांसाठी मोठा धक्का समजला जात आहे. Bureau report, news state Maharashtra.